मीरासमोर आली अंबिका तिची सख्खी बहीण असल्याचे सत्य. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे मंजिरी अथर्वशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते अथर्वला, अथर्व आपण मीराला ना काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे. मीरा आपल्या घरासाठी किती काही करते, तिने परत तुझं आणि वेदाचं नातं पहिलेसारखं केलं. वेदाचा तुझ्याबद्दलचा जो काही एक राग रुसवा होता तो सगळा तिने दूर केला. आपण तिला काहीतरी एक गिफ्ट दिलं पाहिजे. नाही म्हणजे दादासाहेबांनी तिला गिफ्ट दिलंच आहे, पण मला असं वाटतं ते गिफ्ट तू दिलं पाहिजे, मी पण तिला काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, वा आई मस्त आयडिया आहे बरं, आपण तिला काय गिफ्ट द्यायचं? तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, आपण आहे ना तिला तिची हरवलेली बहीण देऊ. त्याच्याने अथर्वला एक वेळ मोठा धक्का लागतो. अथर्व बोलतो, तिची हरवलेली बहीण नेमकं म्हणजे तू काय बोलतेस मला काही कळलं नाही, मला स्पष्टीकरण करून सांग बरं तुला काय बोलायचंयस ते. तेवढ्यात मंजिरी पण म्हणते, आपण तिला तिची हरवलेली बहीण शोधून देऊ, आपण तिला ती तिच्या गिफ्टमध्ये देऊ, ती कुठे काय आपण त्याचा तपास करू, तिला ते शोधून देऊ. जर का ती गोष्ट आपल्याला सापडली ना त्याच्याने मीरा प्रचंड अशी खुश होईल. आपण तिला दुसरं काही गिफ्ट दिलं ना तिला तो आनंद काही इतका होणार नाही जितका आनंद तिला आपण हे गिफ्ट दिल्यावर होईल. अथर्व बोलतो, वा मस्त आयडिया आई, आपण याच्यावरती ना प्रयत्न करू, आपण तिची बहीण शोधू. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, चालेल ठीक आहे. आता इकडे मंजिरी तिच्या बेडरूममध्ये असते. मंजिरी पुढे काय करायचं ते विचार करू लागत असते. तेवढ्यात तिथून माया येते. आता मंजिरी म्हणते मायाला, माया मी तुला जे काही आता सांगणार ना ते नीट लक्ष देऊन ऐक आणि याच्यामध्ये अजिबातच तू माती खाऊ नको. तू दरवेळेस जशी माती खाते ना तशी अजिबात याच्यामध्ये खाता कामा नये. एक एक पाऊल ना पुढे फुंकून ठेवतो, तुला मी जे सांगते ते लक्ष देऊन ऐक तू. तेवढ्यात माया पण बोलते, मॅडम तुम्ही फक्त मला सांगा पुढे काय करायचं आहे, तुम्ही म्हणाल ना तसंच करते मी. तेवढ्यात आता मंजिरी पण म्हणते, आता तुला आहे ना इकडे आपल्या आश्रमामध्ये जायचं आहे, आश्रमामध्ये जाऊन तुला जुनी फाईल काढायची 2005ची, आणि त्या फाईलमध्ये एक फॉर्म राहील, तो फॉर्म आणायचा आहे, त्याच्यातला एक फोटो काढायचा आहे तुला आणि तो फोटो तुला या फॉर्मवरती लावायचा आहे. त्याच्याने तिला ते एकदम मोठा धक्का लागतो. ती बोलते, नाही म्हणजे हे सगळे का करायला लावते मला, असं मायाला एक वेळ वाटत राहतं. आता माया तो फॉर्म हातामध्ये घेऊन पाहते. प्रेक्षकांना तो माया फॉर्म पाहते तर काय, मायाला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. माया बोलते, मॅडम नाही म्हणजे काय करायला लावताय तुम्ही, हे सगळं काय या फॉर्ममध्ये हे सगळं काय लिहिलेलं आहे? तेवढ्यात मंजिरी बोलते, हो हे सगळं तुला असंच करायचं आहे. प्रेक्षकांना त्या फॉर्ममध्ये काय राहतं ते काही एक त्यांनी अजून दाखवलं नाही, पण त्या फॉर्ममध्ये अशी एक गोष्ट राहते ना ती सगळी ती त्या अंबिकाबद्दलच राहते आणि मीराला डायरेक्ट कळणार राहतं अंबिकाच तिची सख्खी बहीण आहे. तो फॉर्म तिच्या हातामध्ये गेल्यावरती तर ते सगळं मीराला कळल्यावरती मीरा ते सगळं कशा प्रकारे ते एक्सेप्ट करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की शिवनाथ पण तिला म्हटलेला राहतो अंबिकाला की हे सगळं सत्य तू अजिबातच सांगू नको मीराला, मीरा हे सत्य पचवू शकणार नाही. कारण की मीराला असं वाटते तिची बहीण कुठेतरी ह्या जगामध्ये आहे, तिला ती शोधण्याचा प्रयत्न करते. पण जेव्हा ते मीराला कळेल तिची बहीण या जगामध्ये नाही आहे तेव्हा त्या मीराला फार देखील वाईट वाटेल. तो असं काही एक सांगू नको असं अंबिकाला पण सांगितलेलं राहतं शिवनाथनी, म्हणून अंबिका ते सत्य काही देखील एक सांगत नाही. हे सगळं मीराला कळलं ती मीराला अंबिकावरती राग येईल का नाही, मालिकेत पुढे काय होते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.